हाय एव्हरीवन, कशात सगळे? बरे आहात ना? मस्त आहात ना? माझं यूट्यूब चॅनल खोलून एक वर्ष होत आलं, म्हणजे पुढच्या महिन्यात होईल. आणि अजून पण म्हणावं तसं त्याला काय बोलतात ते, यश आलेलं नाही. जेमतेम सव्वा तीनशे सबस्क्रायबर मिळालेत मला, म्हणजे स सव्वा तीनशे सबस्क्रायबर पूर्ण झालेत. आणि मी व्हिडिओज खूप कमी, म्हणजे खूपच कमी, नथिंग म्हणजे नाहीच्या बरोबर, शॉर्ट आणि लाईव्ह करत होते. त्याच्यातून ते सव्वा तीनशे सबस्क्रायबर झाले आहेत. पण कळत नाही की नक्की विषय कोणता निवडावा, कसा निवडावा, काय करावं, काय नाही करावं, जेणेकरून चॅनल थोडा प्रोग्रेस होईल, व्ह्यूज वाढतील, सबस्क्रायबर वाढतील, चॅनल म्हणजे मोनोटाईज होण्यासाठी चॅनलला जी काय हवं ते सगळं होईल. अशा रीतीने कळत नाही की कोणता विषय कॅच करावा, कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवावे आणि सगळ्यात आधी तर कॅमेरासमोर कसं बोलावं. किमान सात आठ मिनटं तरी बोलता आलं पाहिजे आपल्याला कंपल्सरी. ते सुद्धा तेवढंच महत्त्व आहे आणि त्यासाठी तेवढा तसा विषयही पाहिजे ना आपल्याला. तर म्हणून आता प्रयत्न करते की वर्षपूर्तीनंतर किमान एक दोन एक दोन व्हिडिओ तरी टाकून आपलं चॅनलचं ग्रो कसं होईल ते पाहावं. म्हणून हा छोटासा प्रयत्न करत होते आज. पण सात आठ मिनटं कंपल्सरी बोलायचं कॅमेरासमोर हे फार मोठं गूढ आहे. म्हणजे आता ज्यांचे दोन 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 नाही, जवळपास चार चार पाच पाच वर्ष जे यूट्यूबवर काम करतायत त्यां त्यासाठी ठीक आहे, कारण काय त्यांनी तशी प्रॅक्टिस केलेली आहे, त्यांच्याकडे तसे विषय होते, त्यांनी त्यांना ते आता प्रॅक्टिस झालेली असते, सवय झालेली असते, त्यामुळे त्यांना काही वाटत नाही. पण मी आता पहिल्यांदाच कॅमेरासमोर एवढा बोलण्याचा प्रयत्न करते, तर मला कसं अडखळायला होतं आहे वगैरे वगैरे. तर कोणता विषय निवडू आणि कोणत्या विषयावर व्हिडिओ बनावं, जर तुम्ही सांगाल मला तर खूप बरं होईल आणि त्याच्यात झालीच तर तुमची मदतच मला होईल. त्यासाठी प्लीज मला कमेंट्स करून सांगा की कशावर व्हिडिओ बनवायचे, काय मला जे जमेल असं, तर खूप बरं होईल. त्यानिमित्ताने मला तुमची मतंही कळतील.
की काय करता येईल, काय नाही, कसं करायचं. बऱ्याच जणांना यूट्यूबवर बराचसा अनुभव आहे आणि त्याच्यातून लोकंसुद्धा शिकत असतात. जे यूट्यूबर्स आहेत ते पण, नाही आहेत ते पण, त्यांना कळतं कोणता विषय निवडल्यानंतर कोणत्या विषयावर हा विषय आता म्हणजे ट्रेंडिंगला आहे किंवा कोणत्या विषयावर बोललं तर लोकं पाहतील, बघतील, ऐकतील. हे जरा प्लीज मला सांगाल तर खूप बरं होईल. मला त्याची म्हणजे माझ्या ज्ञानात भरच पडेल आणि मदतच होईल मला त्यासाठी. तर प्लीज मला सांगा. तुमचे खूप खूप आभार होतील, म्हणजे खूप खूप उपकार होतील. तर मलासुद्धा यूट्यूबवर पुढे प्रोग्रेस करायची आहे. माझं यूट्यूबचं चॅनल मला पुढे आणायचं आहे. तर अजून पण ते म्हणजे जवळपास वर्ष व्हायला आलं, त्या मानाने खूपच कमी घोडदौड झालेली आहे माझी. तर प्लीज मला माझं सगळ्यांना आव्हान आहे की हा माझा व्हिडिओ बघून मला मदत करा आणि सांगा कशावर मी व्हिडिओ बनवू, कसे बनवू, काय. धन्यवाद.